नवीन chala hava yeu dya सुरू झालंय, पण जुन्या chala hava yeu dya मधले निलेश साबळे जे आहेत ते अत्यंत गर्विष्ठ माणूस आहेत. त्यांच्यासारखा इगो इंडस्ट्रीमध्ये कुणालाच नाही. अहो म्हणूनच तर झी मराठीवाल्यांनी त्यांची हकालपट्टी करून टाकली. एवढंच काय तर नवीन शो मध्ये त्यांना घेतलंच नाही, बाहेर काढून टाकलं, डच्चू दिला. असे भरपूर विषय आहेत. या सगळ्या विषयावरती इन डिटेल माहिती मी द्यायचा प्रयत्न करणार आहे आणि खरं काय आहे हे तुम्हाला सांगायचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका. नमस्कार, मी sarvesh kole, तुम्ही बघताय shabdvede. Sharad Upadhye हे नाव तुम्हाला ऐकून माहित असेल, जर नसेल तर सांगतो की शरद उपाध्ये नावाचे एक राशी भविष्यकार आहेत जे ग्रह तारे वगैरे बघून लोकांचं भविष्य सांगतात. त्यांनी एक महिन्या अगोदर जेव्हा chala hava yeu dyaची नवीन नवीन सुरुवात झाली, नवीन chala hava yeu dyaची सुरुवात झाली, त्यावेळी ट्विटरवरती त्या शरद उपाध्ये सरांनी एक पोस्ट टाकली आणि त्या पोस्टमध्ये त्यांनी असं लिहिलं की निलेश, अखेर झी मराठीने तुम्हाला डच्चू दिला, हकालपट्टी केली, म्हणजे निलेश तुमची हकालपट्टी केली झी मराठीवाल्यांनी, तुम्हाला गर्व आहे, तुमच्या डोक्यात हवा गेलेली आहे. आणि अजून बरंच काही असं बोललं होतं की जसं की निलेश साबळे हा एक आतल्या गाठीचा माणूस आहे, तो अजिबात दुसऱ्याला कोणाला पुढे जाऊ देत नाही, तो सगळ्यांना मागं खेचतो किंवा त्याला लई गर्व आहे म्हणतात, तो नवीन शो मध्ये त्याला घेतलेलं नाहीये. असे बरेच विषय त्या सरांनी, शरद उपाध्ये या सरांनी त्या पोस्टमध्ये लिहिले. तो पोस्ट पडला आणि पडल्यानंतर भरपूर लोक त्या पोस्टला सपोर्ट देखील करायला स्टार्ट केली होती. म्हणजे आता ती लोक कुठे आहेत मला माहित नाही, म्हणजे ते कमेंट आता करत नाहीयेत, त्यामुळे ते बंद का केले माहित नाहीत. पण तुम्हाला खरं सांगतो, ज्यावेळी ती पोस्ट पडली त्यावेळी भरपूर कमेंट्स हे निलेश साबळेच्या विरोधातच होते. भरपूर लोक त्या पोस्टला स्वतः रिलेट करत होते आणि म्हणत होते हो हो खरं आहे, हो हो खरं आहे, हो हो खरं आहे. पण असल रियालिटी काय आहे, तर रियालिटी अशी होती की निलेश साबळे सरांनी लगेच एक दोन दिवसानंतर एक व्हिडिओ केला आणि त्या व्हिडिओमध्ये इन डिटेल शरद उपाध्ये सरांच्या बरोबर ज्या गोष्टी झाल्या होत्या त्या त्यांनी क्लिअर केल्या. निलेश सरांनी सांगितलं देखील की बाबा कार्यक्रमातून निलेश साबळे सरांची हकालपट्टी केली नाही तर कार्यक्रमात स्वतः निलेश साबळे येणार नाही म्हटले. एवढंच काय तर रोहन राणे हे झी मराठीचे नॉन फिक्शन हेड आहेत, तर त्यांनी गेले 6 महिने निलेश साबळे सरांच्या पाठीमागे लागले होते की आपण नवीन chala hava yeu dya करूया, नवीन chala hava yeu dya करूया. त्यांनी भरपूर मीटिंग्स देखील केल्या होत्या, पण त्या माणसाला इगो असता तर त्या माणसाने इग्नोर केलं असतं. पण निलेश साबळे सरांनी त्या रोहन राणे जे आपले नॉन फिक्शन हेड आहेत झी मराठीचे, त्यांच्याबरोबर मीटिंग्स करून अगदी पेशन्सनी, अगदी रिस्पेक्टनी त्यांना सविस्तर मीटिंग करून माघार घेतली आणि रिक्वेस्ट करून माघार घेतली. म्हणजे असं पण नाही की इगो आहे मला, मी नाही करत चल, असं नाही. रिक्वेस्ट करून त्यांनी माघार घेतली की मला <coughs> सध्या तरी या शोचा पार्ट बनता येणार नाही, त्यामुळे मी पुढं प्रयत्न करू, पण आता मला करता येणार नाही, असे रिक्वेस्ट करून निलेश साबळेंनी माघार घेतली. आता ही गोष्ट कोणी सांगितली. त्यानंतरची गोष्ट, चित्रपटाचं शूटिंग चालू आहे. खूप एक चांगला आणि एक खूप महत्वाचा चित्रपट त्यांच्या आयुष्यातला येतोय, त्याच्यामध्ये भाऊ कदम देखील काम करतायत आणि याच कारणामुळे भाऊ कदम आणि निलेश साबळे हे नवीन chala hava yeu dyaमध्ये दिसत नाहीयेत.
महत्वाचं कारण त्यांचं हेच होतं की त्या चित्रपटाचे डेट्स होत्या, त्या डेट्स आणि नवीन चला हवा येऊ द्याच्या डेट्स या क्लॅश होत होत्या आणि अजून देखील बरीच कारणं होती, ती कारणं त्यांनी क्लिअर नाही केली, पण अजून देखील बरीच कारणं होती. त्या कारणांच्यामुळं निलेश साबळे आणि भाऊ कदम या शोचा भाग होणार नाहीयेत. निलेश साबळेंचा नवीन शो देखील आलेला तुम्हाला आठवते, त्यात भाऊ कदम होते, त्यानंतर आपले बाकीचे पण कलाकार होते, त्यांनी एक कॉमेडी शो चालू केला होता, पण तो शो काहीच दिवसांनंतर बंद झाला, हे त्यांनी मान्य देखील केलं. पण जसं त्यांनी बंद केला तसं नवीन चला हवा येऊ द्याची स्टोरी चालू झाली किंवा लोक नवीन चला हवा येऊ द्याची चर्चा करू लागले, तसं निलेश साबळे सरांचं नाव हे वरती आलंच. पण मला हा व्हिडिओ त्या लोकांना डेडिकेट करायचा आहे ज्यांनी निलेश साबळे सर एखादी व्हिडिओ टाकायच्या आधीपर्यंत जी लोक हेट करत होती निलेश सरांना. मला खरं सांगतो, गेल्या म्हणजे कित्येक दिवसापासून नवीन चला हवा येऊ द्याचं जे वेटिंग होतं, पहिला एपिसोड आल्यानंतर ते काय कसं आहे काय आहे ते तुम्ही सगळ्यांनी बघितलंय, ते किती चांगलं आहे किती वाईट आहे, किती त्या कमेंट्स बघा, त्या नवीन चला हवा येऊ द्याचे जे व्हिडिओ पडले इंस्टाग्रामवरती त्याच्या खालच्या कमेंट्स बघा, तुम्हाला कळून जाईल की नवीन चला हवा येऊ द्या काय आहे नेमकं. लिटरली बघताना ते जाणवायला लागले की काय की जबरदस्ती हसतायत, जबरदस्ती जज हसतायत असं वाटायला लागले की काय असं वाटतंय खरंच. <coughs> निलेश सरांच्या बरोबर अजून एक बोलायचं झालं तर बाबा आधीचे जे कार्यक्रम होते चला हवा येऊ द्या ते अक्षरशः एक एक दोन दोन मिनिटाचे आपण रील्स बघत नाही, पण चला हवा येऊ द्याचे जुने पार्ट आपण 15-15 20-20 मिनिटं बघायचो, आठवतंय का बघा, न चुकता न स्किप करता. त्यामुळे नवीन चला हवा येऊ द्या जादू वेगळीच होती आणि त्या सगळी जादू करण्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा हा निलेश साबळे सरांचा होता. निलेश साबळे होते, मी माझं सांगतो, निलेश साबळे होते म्हणून चला हवा येऊ द्या एवढा ग्रेट घडला. कारण स्क्रिप्ट लिहिण्यापासून, जोक्स करण्यापासून, हसवण्यापासून, चुका दुरुस्त करण्यापासून सगळ्या गोष्टी स्वतः निलेश साबळे सर करायचे. त्यामुळे निलेश साबळेंना जर गर्विष्ठ आणि निलेश साबळे बाबा आतल्या गाठीचे आहेत किंवा डोक्यात हवा गेले, त्या माणसाच्या डोक्यात हवा जर गेली असती तर पहिला चला हवा येऊ द्या कधी हिटच झाला नसता, हे लक्षात घ्यावं. कारण पहिला चला हवा येऊ द्या जो हिट झाला <coughs> सॉरी फक्त आणि फक्त निलेश सरांच्यामुळेच हिट झाला, असं नाही बाकीच्यांच्यामुळे पण झाला, पण मेन जो मेन म्हणतात बुंदा जो असतो, मेन झाडाचा बुंदा, तो बुंदा म्हटला तर निलेश साबळे सरच आहेत. कारण त्यांनी भरपूर कष्ट केलं होतं चला हवा येऊ द्याच्या पहिल्या पर्वासाठी वेगवेगळ्या ठिकाणी. त्यांनी अजून एक गोष्ट स्पष्ट केली होती की बॉलिवूडमधले जेवढे जेवढे कलाकार चला हवा येऊ द्यामध्ये आले होते त्यातल्या एकाही कलाकारांना स्वतः झी मराठीवाल्यांनी बोलवलं नव्हतं. चला हवा येऊ द्या हा शो एवढा हिट झाला होता की स्वतः बॉलिवूडवाले स्वतः आम्ही येतो आमच्या फिल्मचं प्रमोशन करायला तुमच्या शो मध्ये असं स्वतः अप्रोच करून यायचे. हे आता काल परवाच त्यांनी हे क्लिअर केलं. म्हणजे विचार करा तो शो किती हिट झालेला. बॉलिवूडमध्ये सलमान खान आले होते, अमिताभ बच्चन, शाहरुख खान, अजून पण भरपूर लोक आली होती. पण ही गोष्ट किती मोठी आहे की ते स्वतः ती लोक अप्रोच करत होती की आम्हाला तुमच्या शो मध्ये यायचं आहे, आमचा सिनेमा प्रमोट करायचा तुमच्या झी मराठीच्या चला हवा येऊ द्यामध्ये.
ही गोष्ट किती मोठी झाली होती तुम्हीच विचार करा. आणि ते घडवण्यासाठी ज्या माणसानं खूप प्रयत्न केला तो म्हणजे निलेश साबळे. त्या माणसाला जर असे कमेंट्स वगैरे लोक करणार असतील, कारण आता नवीन chala hava yeu dya Nilesh Sable नाही आहेत, त्यामुळे किती कमतरता भासायला लागली हे सगळ्यांना माहिती आहे, तुम्हाला पण चांगलं माहिती आहे. त्यामुळं त्या माणसाची खरी किंमत काय आहे ते आता लोकांना कळायला लागले. त्यामुळे जी जी लोक त्यांना हेट करत होती, जी जी लोक त्यांचा हेट कमेंट पास करत होते, सगळ्यांच्या तोंडावरती एक चपराक बसल्या. आणि एवढंच सांगतो, निलेश साबळेच नाही तर प्रत्येक कलाकार हा ग्रेटच असतो. कधी जर तो प्रसिद्धीच्या झोतात नाहीये म्हणून त्याच्या माघारी किंवा असं सोशल मीडिया एवढं इझी झालंय म्हणून एवढ्या घाणघाण कमेंट करणं, शिव्या घालणं चुकीचं आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. बाकी भेटत राहू, नवनवीन व्हिडिओज येत राहतील. बिग बॉसची न्यूज आली आहे, म्हणजे येते सगळेच म्हणतायत, पण मी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलाय, तुम्हाला इथे मिळेल कुठंतरी, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघू शकता. बिग बॉसवरती काय बोलण्यासारखं सध्या तरी नाही आहे, कारण एकही न्यूज नाही आहे, एकही पोस्टर नाही आहे, <coughs> एकही काही म्हणजे प्रमोट केलेलंच नाही आहे त्यांनी, काही पोस्टर टाकलेली नाही आहे, काय रील टाकलेलं नाही आहे, काय अनाउन्समेंट केलेली नाही आहे. त्यामुळे नाही माहिती कधी येईल काय येईल. त्यात हिंदी 5 महिन्याचा येणार आहे, त्यामुळे 5 महिन्यामध्ये जर हिंदी चालला तर शेवटचे 5च महिने राहिलेत, त्यामुळे मराठी पण येईल काय नाही ही पण शंका आहे. बाकी आला तर आपण रात्री कोल्हापुरी भाऊ तुमचा आहेच, काय विषय नाही. बाकी भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, धन्यवाद.